नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या YouTube चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 चा पेपर, त्या पेपरच्या अनुषंगानंच आज इथं आपण GS paper 1 मधील विविध सब्जेक्ट प्रश्नांचं विश्लेषण इथं करणार आहोत आणि अचूक उत्तर कोणते आहे ते आपण बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Polity या विषयासंदर्भात इथं आपण डिस्कशन करणार आहोत. तर एकूण Polity चे 15 प्रश्न आजच्या पेपरमध्ये तिथे त्या विद्यार्थी मित्रांनो, ऑलरेडी इकॉनॉमिक्स वर आलेले जे प्रश्न आहे त्याचं सखोल विश्लेषण आणि अचूक उत्तरे आपण इथे रेकॉर्ड करून टाकलेले आहेत. त्याचं लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. कोणी जर ते व्हिडिओ बघितला नसेल तर बघू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम जो पहिला प्रश्न तुम्हाला तिथे दिलेला आहे तो आहे खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. आता इथे तुम्हाला कॅबिनेट मिशन आणि क्रिप्स मिशन या संदर्भात तुम्हाला जर बेसिक माहिती जरी असेल तरी तुमचा हा प्रश्न सोप्या कॅटेगरीमध्ये येतो, तरी सुटण्याजोगा आहे. पहिलं स्टेटमेंट बघा, 3 स्टेटमेंट दिले आणि तुम्हाला विचारलं आहे की करेक्ट स्टेटमेंट कोणतं आहे. पहिलं आहे कॅबिनेट मिशन योजनेनुसार नोव्हेंबर 1946 मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली. तर हे बरोबर स्टेटमेंट आहे विद्यार्थी मित्रांनो. नोव्हेंबर 1946 मध्ये कॅबिनेट मिशन नुसार संविधान सभा निर्मिती करण्यात आली होती आणि संविधान सभेची पहिली जी मीटिंग होती ती डिसेंबर महिन्यात तिथं घेण्यात आलेली होती. तर पहिलं स्टेटमेंट जे आहे ते पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. दुसरं स्टेटमेंट बघा, कॅबिनेट मिशनचे 2 संविधान सभेच्या विचारांना नकार दिला. ही स्टेटमेंट बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. बेसिकली जर बघायला गेलं तर मुस्लिम लीग आणि इंडियन नॅशनल काँग्रेस, तर मुस्लिम लीगची डिमांड होती की त्यांना पाकिस्तानसाठी सेपरेट नॅशनल असेंब्ली त्यांना तिथं म्हणजे तिथं स्थापित करण्याची परवानगी कॅबिनेट मिशननं द्यावी अशी त्यांची अपेक्षा होती, पण ही अपेक्षा त्यांची तिथे पूर्ण झाली नाही. तर त्यामुळे कॅबिनेट मिशन कडे जी डिमांड ठेवण्यात गेली होती मुस्लिम लीग द्वारा की भारतासाठी एक वेगळी नॅशनल असेंब्ली आणि आपल्यासाठी वेगळी नॅशनल असेंब्ली, तर अशा ज्या 2 नॅशनल असेंब्लीची डिमांड ती तिथे धुडकावण्यात आली होती. तर कॅबिनेट मिशनने 2 संविधान सभेच्या विचारांना नकार दिला. तर हे दुसरंही स्टेटमेंट विद्यार्थी मित्रांनो काय बरोबर आहे. त्यानंतर क जे आहे, मुस्लिम लीगने क्रिप्स प्रस्ताव स्वीकारला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, क्रिप्स प्रस्ताव हा जो होता हा 1942 मध्ये देण्यात आला होता आणि बेसिकली या क्रिप्स प्रस्तावाचं जे प्रमुख कारण होतं की तेव्हा वर्ल्ड वॉर 2 विश्वयुद्ध 2 चालू होतं, तर त्या विश्वयुद्ध 2 मध्ये भारतानं ब्रिटनला तिथं समर्थन द्यावं आणि भारताचा सहयोग तिथं ब्रिटनला मिळावा हा त्याचा प्रमुख उद्देश होता. आणि विन्स्टन चर्चिल जेव्हा जे पंतप्रधान होते ब्रिटनचे, त्यांचा या क्रिप्स मिशन मागं एकच उद्देश होता की भारताला डॉमिनियन स्टेटस जे आहे ते देण्यात ते दिलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी तिथे दिलं होतं. पण इंडियन नॅशनल काँग्रेस आणि मुस्लिम लीग या दोनही पार्टीनं त्याला विरोध दर्शवला होता. तर क्रिप्स प्रस्ताव कोणत्याच पार्टीनं स्वीकारलेला नव्हता, तर ना मुस्लिम लीगनं स्वीकारला होता ना इंडियन नॅशनल काँग्रेसनं स्वीकारला होता. तर हे लक्षात ठेवा. म्हणजे तिसरं स्टेटमेंट काय आहे चुकीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर 71वा हा जो पहिला प्रश्न आहे Polity चा, याचं करेक्ट आन्सर आहे फक्त अ आणि ब म्हणजे डी. ठीक आहे. तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, जास्त कठीण नाही, कारण ज्याने ओव्हरऑल जर आपण बघितलं तर Polity चे प्रश्न हे जे आहे हे सोपं तर मध्यम या काठिण्य पातळीच्या दरम्यान आपण तिथे म्हणू शकतो. एकदम कठीण असे प्रश्न नाही विचारले, हा पण फॅक्च्युअल प्रश्न जास्त विचारले आहेत. ठीक आहे, अनालिटिकल प्रश्न म्हणजे जसं एक अपेक्षा केल्या जात होती की UPSCच्या धर्तीवर थोडं अनालिटिकल प्रश्न विचारला जाईल, पण अशा प्रकारचा काही या पेपरमध्ये त्यांनी केलेलं नाहीये. त्यानंतरचा पुढील प्रश्न बघा. ठीक आहे, आता 72वा जो प्रश्न आहे त्यामध्ये त्यांनी विचारलेला आहे की आधुनिक संविधानवाद म्हणजे मॉडर्न कॉन्स्टिट्युशनलिझम या संकल्पनेची सुरुवात कोणत्या देशात झाली. आता हे बघा विद्यार्थी मित्रांनो, यासाठी थोडं तुम्हाला ऐतिहासिक बॅकग्राऊंड थोडं वरवरून जरी माहित असेल तरी चालतं. आता मॉडर्न कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजे काय, तर सर्वप्रथम कोणत्या देशामध्ये रिटन कॉन्स्टिट्यूशन आलं, ठीक आहे, किंवा लिखित संविधान सर्वप्रथम कोणत्या देशात आलं, तर विद्यार्थी मित्रांनो हे आलं अमेरिकेमध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की अमेरिकेमध्ये अमेरिकन रिव्होल्युशन झालं होतं, ठीक आहे, 1776च्या दरम्यान, तर 1770च्या दरम्यान, तर त्याच्यानंतरच तिथे रिटन कॉन्स्टिट्यूशन जे आलं ते 1787 मध्ये झालं. आणि याच्याच आधी हे आपण म्हणू शकतो की कॉन्स्टिट्युशनलिझमचा पाया किंवा संविधानवादाचा पाया जिथून ठेवण्यात आला होता ते होतं मॅग्ना कार्टा, जे 1215 मध्ये युरोपमध्ये आलं होतं. ठीक आहे, म्हणजे जिथे सांगण्यात आलं होतं की बेसिकली राजा हा सर्वोच्च नाहीये, ठीक आहे, राजावर सुद्धा काही स्पेसिफिक मर्यादा असू शकतात, म्हणजे हे मध्ययुगीन काळातलं हे मॅग्ना कार्टा आहे. पण हे कसं, हे मॉडर्न कॉन्स्टिट्युशनलिझम मध्ये येत नाही. मॉडर्न कॉन्स्टिट्युशनलिझम मध्ये काय तर लिखित संविधान येतो. त्याची सुरुवात कुठून झाली होती, अमेरिकेपासून झाली होती. म्हणजे याचा करेक्ट आन्सर आहे ए, पहिलं अमेरिका. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. आता पुढील प्रश्न जो आहे विद्यार्थी मित्रांनो तो आहे राष्ट्रपतींच्या संदर्भात. ठीक आहे, अगेन सोपा प्रश्न आहे, फॅक्च्युअल प्रश्न आहे. जर तुम्हाला संविधानाचे आर्टिकल्स वगैरे माहित असतील तर हा प्रश्न तुमच्यासाठी फार सोपा आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये दोन स्टेटमेंट दिले आहे. ठीक आहे, खालीलपैकी योग्य विधान ओळखा हे तुम्हाला विचारलेलं आहे. पहिलं स्टेटमेंट बघा, अ, जी व्यक्ती राष्ट्रपती म्हणून पद धारण करत असेल अथवा जिने असे पद धारण केलेले आहे ती व्यक्ती संविधानाच्या अन्य तरतुदींना अधीन राहून त्या पदासाठी होणाऱ्या फेर निवडणुकीस पात्र असेल. विद्यार्थी मित्रांनो हे आहे आर्टिकल 57. हे स्पेसिफिक स्टेटमेंट जे आहे ते कशानुसार आहे, आर्टिकल 57 मध्ये स्पेसिफिकली मेन्शन केलं आहे की राष्ट्रपती पदासाठी कोण उभं राहू शकतं, किती वेळा उभं राहू शकतं. आता त्यामध्ये तुम्हाला माहित असेल की राष्ट्रपती पदावर असं काही बंधन नाहीये की एकच वेळा राहू शकतो, दोनच वेळा राहू शकतो. जसं आता अमेरिकेमध्ये आपण बघतो की कोणताही राष्ट्राध्यक्ष झाला तर तो मॅक्स टू मॅक्स दोन वेळा तिथे उभा राहू शकतो. तो अशा प्रकारचं बंधन भारतामध्ये नाही आहे. तर जो व्यक्ती ऑलरेडी राष्ट्रपती आहे तर त्याच्यानंतर तो लगेचच दुसरी टर्म त्याची राहू शकतो, तिसरी टर्म राहू शकतो, म्हणजे काहीही लिमिटेशन तिथे ठेवण्यात आलेले नाही आहे. तर पहिलं स्टेटमेंट जे आहे करेक्ट आहे अंडर आर्टिकल 57च्या नुसार. दुसरं स्टेटमेंट बघा, कोणतीही व्यक्ती राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीस पात्र असणार नाही. आता हे दुसरं स्टेटमेंट विद्यार्थी मित्रांनो चुकीचं आहे. ठीक आहे, त्यामध्ये कंडिशन काय आहे, आता जो राष्ट्रपती पदावर की ज्याला बसायचं आहे तर त्याच्या राष्ट्रपती पदाची इलेक्शन होते. आता इलेक्शन मध्ये तुम्हाला माहित असेल की लोकसभा राज्यसभा या दोनही सदनामधले जे इलेक्टेड मेंबर्स आहेत ते वोटिंग करतात. त्या व्यतिरिक्त जे आपले स्टेट लेजिस्लेचर असतं किंवा स्टेट लेजिस्लेचर आणि स्टेट काउन्सिल याच्यामधले सुद्धा इलेक्टेड मेंबर्स काय करतात, वोटिंग करतात. इथे प्रमुख शब्द कोणता आहे तर इलेक्टेड मेंबर्स, नॉमिनेटेड मेंबर्स नाही, नामांकित मेंबर जे असतात ते तिथे वोटिंग करत नाही. आता यामध्ये ज्या अटी आहेत, पहिले तर तो जो कोणता व्यक्ती ज्याला राष्ट्रपती पदावर विराजमान व्हायचा तो भारताचा नागरिक असला पाहिजे, त्याचं जे वय आहे ते 35 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. आणि तिसरं, जर राष्ट्रपती बनायचं आहे त्याला तर तो स्पेसिफिक व्यक्ती लोकसभेमध्ये निवडून येण्यास पात्र असला पाहिजे. कुठे? लोकसभेमध्ये. इथे काय म्हटलेलं आहे? राज्यसभेत. म्हणजे राज्यसभेमध्ये पात्र असणं हे व्हाईस प्रेसिडेंटसाठी लागू पडतं, प्रेसिडेंटसाठी नाही. म्हणजे दुसरं स्टेटमेंट चुकीचं आहे. म्हणजे याचा करेक्ट काय विद्यार्थी मित्रांनो, फक्त अ. ठीक आहे, A is a correct answer. ठीक आहे, दुसरं स्टेटमेंट जे आहे म्हणजे जे इलेक्शन मध्ये कोण व्यक्ती उभं राहू शकतो ते आर्टिकल 58 मध्ये qualification for election of president, कोण व्यक्ती क्वालिफाय आहे हे आर्टिकल 58 मध्ये तिथे मेन्शन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 74वा प्रश्न बघूया विद्यार्थी मित्रांनो. अगेन सोपा प्रश्न आहे, तुम्हाला सरळ विचारलाय की खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने महानगर नियोजन समितीच्या स्थापनेची तरतूद केलेली आहे. आता पंचायती राज व्यवस्थेबद्दल जर तुम्हाला थोडी थोडी कल्पना असेल आणि जर तुम्ही वाचलेला असेल हा टॉपिक तर 73rd आणि 74th constitutional amendment act अंतर्गत याच पंचायती राजची व्यवस्था निर्मिती केली होती. पंचायती राज स्पेसिफिकली 73rd आणि म्युनिसिपॅलिटीज, नगरपालिका, नगर परिषद हे 74th constitutional amendment act. आता याच्यामध्ये तुम्हाला महानगर नियोजन समिती म्हटलंय, तर महानगर म्हणजे बेसिकली म्युनिसिपॅलिटीज मध्ये येतं, म्हणजे 74व्या घटना दुरुस्ती कायद्याअंतर्गत महानगर नियोजन समितीची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता महानगर म्हणजे काय, तर महानगर म्हणजे विद्यार्थी मित्रांनो असा शहरी इलाका की ज्यामध्ये ती पॉप्युलेशन आहे ती किती आहे, 10 लाख किंवा त्यापेक्षा जास्त जर पॉप्युलेशन असेल तर अशा एरियाजला मेट्रोपॉलिटन म्हणतात किंवा महानगर हे कीवर्ड वापरलं जातं. तर तिथे महानगर नियोजन समिती असते आणि स्पेसिफिकली याचा मेन्शन आर्टिकल 243 ZD याच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे. म्हणजे या स्पेसिफिक प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो डी आहे. त्यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. आता हा सुद्धा प्रश्न फॅक्च्युअल प्रश्न आहे सगळे, ठीक आहे. यामध्ये तुम्हाला कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये ज्या काही कमिटीज होत्या त्या कमिटीजचे चेअरमॅन कोण होते याबद्दल तुम्हाला विचारलेलं आहे. आता भारतीय घटना समिती अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या विविध समिती व तिचे अध्यक्ष यांच्या अयोग्य जोड्या ओळखा. आता तुम्हाला हे लक्षात ठेवा, इथं कन्फ्युजन होऊ शकतं. तुम्हाला स्पष्ट विचारलाय अयोग्य, योग्य जोडी नाही विचारलेली आहे. आता त्यामध्ये सुकाणू समिती जी होती, म्हणजे ज्याला स्टीअरिंग कमिटी म्हणतात, या स्टीअरिंग कमिटीचे अध्यक्ष कोण होते? राजेंद्र प्रसाद, हे बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर ऍडवायझरी कमिटी जी होती, ऍडवायझरी कमिटीचे अध्यक्ष कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे. आता ऍडवायझरी कमिटीमध्ये मायनॉरिटीज, फंडामेंटल राईट वगैरे या संदर्भात पूर्ण कारभार यांच्याकडे देण्यात होता आणि याच्या अंतर्गत एक सब कमिटी बनवण्यात आली होती ऍडवायझरी कमिटीच्या अंतर्गत, ज्याला फंडामेंटल राईट सब कमिटी म्हणतात आणि त्याचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू नव्हते विद्यार्थी मित्रांनो, कृपलानी होते, JB Kripalani. ठीक आहे. तर चौथं डी जे आहे ते चुकीचं आहे. आणि त्याच्यानंतर सेंट्रल राईट्स कमिटी जी होती, ठीक आहे, तर त्याचे अध्यक्ष इथे JB Kripalani म्हटलेलं आहे, ते देखील अशा प्रकारचं ते नव्हते तिथे. ठीक आहे. तर सी आणि डी हे दोन्ही स्टेटमेंट चुकीचे आहे. तर आपल्याला अयोग्य विचारलंय, तर याचा करेक्ट आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो? डी. ठीक आहे, सी आणि D, that is C is the correct answer. त्यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. आता हे बघा, याच्यामध्ये उपराष्ट्रपती पदाच्या बाबतीत तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे आणि त्यावरून विचारलंय की कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे. आणि हे हा एक्सपेक्टेड प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो. ज्या पद्धतीने जगदीप धनखड भारताचे माजी उपराष्ट्रपती यांनी राजीनामा दिला, त्यावरून तर ते म्हणजे गृहीत धरण्याजोगा हा प्रश्न होता. ठीक आहे. अगेन सोपा, खालीलपैकी कोणते योग्य विधान निवडा. ठीक आहे. पहिलं तीन स्टेटमेंट दिलाय. उपराष्ट्रपती ज्या दिनांकास आपले पद ग्रहण करील त्या दिनांकापासून 5 वर्षाच्या अवधीपर्यंत ते पद धारण करतात, बरोबर आहे. ठीक आहे. आर्टिकल 63 मध्ये व्हाईस प्रेसिडेंट बद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे, त्याच्या अनुसार हे पहिलं स्टेटमेंट विद्यार्थी मित्रांनो करेक्ट आहे. त्यानंतर दुसरं, उपराष्ट्रपती राष्ट्रपती संबोधून आपल्या पदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देऊ शकतात, बरोबर आहे. आता जगदीप धनखड यांनी काय केलं, तर जगदीप धनखड यांनी लिखित स्टेटमेंट दिलं आणि त्यावर स्वतःची स्वाक्षरी केली आणि ते स्टेटमेंट द्रौपदी मुर्मू यांच्याकडे त्यांनी पाठवलेलं. तर दुसरं देखील स्टेटमेंट बरोबर आहे. आता तिसरं बघा, लोकसभेच्या त्यावेळेसच्या सर्व सदस्यांच्या बहुमताने पारित झालेल्या आणि राज्यसभेने संमत केलेल्या ठरावाद्वारे उपराष्ट्रपतीस त्यांच्या पदावरून दूर करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, हे चुकीचं स्टेटमेंट आहे. आता बघा, उपराष्ट्रपती जो असतो तो बाय डिफॉल्ट चेअरमॅन असतो काउन्सिल ऑफ स्टेटचा, म्हणजे राज्यसभेचा, आणि त्याची नियुक्ती basically as a chairman of Rajya Sabha होते. जर त्याला काढायचं देखील असेल तर काढण्याची देखील प्रक्रियेची सुरुवात कुठं व्हायला पाहिजे, तर ती सुरुवात व्हायला पाहिजे काउन्सिल ऑफ स्टेट म्हणजे राज्यसभेमध्ये, आणि राज्यसभेमध्ये तिथे स्पेशल मेजॉरिटीने त्यांना काढावं लागतं आणि त्यानंतर जो प्रस्ताव जातो तो लोकसभेकडे जातो आणि लोकसभेला सिंपल मेजॉरिटीने त्याला संमती द्यावी लागते. तर याच्यामध्ये उलट सांगितलेलं आहे, असं होत नाही. ठीक आहे. तर तिसरं स्टेटमेंट चुकीचं आहे, पहिले दोन स्टेटमेंट बरोबर आहे, म्हणजे याचा करेक्ट आन्सर काय विद्यार्थी मित्रांनो, अ आणि ब. ठीक आहे, तर अ आणि ब चौथं, म्हणजे D is the correct answer of this question. Again खूप सोपा प्रश्न. त्यानंतर पुढील, आता हा अँग्लो इंडियन समाजासाठीच्या ज्या तरतुदी आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याबद्दल हा स्पेसिफिक प्रश्न विचारलेला आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला हे माहित असलं पाहिजे की अँग्लो इंडियन कम्युनिटीसाठी जे काही तिथे सुविधा होत्या आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्या तिथे काढून टाकण्यात आलेल्या आहे. 2020 साली सरकारने 104वी घटना दुरुस्ती विधेयक जे आहे ते आणलं होतं, त्या अंतर्गत त्यांना ज्या सुविधा देण्यात आलेल्या होत्या त्या तिथं काढून टाकण्यात आलेल्या आहे. आता अँग्लो इंडियन समुदायासाठी तरतुदींबाबत खालील विधाने ओळखा. आता अनुच्छेद 335 हे राज्यांचा विधानसभामध्ये अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधित्वाशी निगडित आहे. आता हे लक्षात ठेवा, हे अँग्लो जे आर्टिकल 335 आहे हे अँग्लो इंडियन कम्युनिटी संदर्भात नाहीये, तर हे SC ST community संदर्भात आहे. SC आणि ST community संदर्भात जे जॉबमध्ये वगैरे रिझर्वेशन आहे त्या संदर्भात इथं बोलण्यात आलेलं आहे. तर हे पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे, त्याच्यामध्ये अँग्लो इंडियन समाजाबद्दल काही उल्लेख केलेला नाही. त्यानंतर दुसरं स्टेटमेंट बघा, अँग्लो इंडियन समाजाच्या लाभाकरिता 31 मार्च 1948 रोजी संपन्न होणाऱ्या वित्तीय वर्षात शिक्षणाबाबत दिली गेली होती अशी काही अनुदाने असतील तर ती अनुदाने संविधानाच्या प्रारंभानंतर पहिल्या 3 वित्तीय वर्षात संघराज्य व प्रत्येक राज्य यांच्याकडून दिली जातील. विद्यार्थी मित्रांनो, दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे. हे अंडर आर्टिकल 367, कोणत्या आर्टिकल मध्ये मेन्शन आहे? आर्टिकल 367 मध्ये स्पेसिफिक उल्लेख आहे. आणि हे तिसरं सुद्धा स्टेटमेंट आर्टिकल 367 अंतर्गत अँग्लो इंडियन कम्युनिटी बद्दल तिथे उल्लेख करण्यात आलेला आहे. दर 3 वर्षाच्या अनुवर्ती कालावधीत लगत पूर्व 3 वर्षाच्या कालावधीतील अनुदानापेक्षा ती 10% कमी असू शकतील. ठीक आहे, यामध्ये म्हणजे करेक्ट आन्सर जे आहे विद्यार्थी मित्रांनो ते ब आणि क आहे. तर ब आणि क म्हणजे दुसरं. ठीक आहे, तर B is the correct answer. यामध्ये बघा की स्पेसिफिकली पहिलं जे स्टेटमेंट आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की आर्टिकल 335 हे जे SC ST community बद्दल आहे, तर मग अँग्लो इंडियन कम्युनिटी बद्दल जे काही प्रोव्हिजन्स होते ते आर्टिकल 331 मध्ये होते लोकसभेसाठी आणि आर्टिकल 333 मध्ये होते राज्यासाठी म्हणजे स्टेट असेंब्लीसाठी. आणि हे बी आणि सी जे आहे हे कोणत्या आर्टिकल मध्ये नमूद करण्यात आलेलं आहे? आर्टिकल 367. पण हे जे काही प्रोव्हिजन्स होते ते आता सरकारनं काढून टाकलेले आहेत. ठीक आहे, तिथे घटना दुरुस्ती विधेयक आणलेलं होते 104 व त्याच्या अंतर्गत ही या ज्या काही तरतुदी होत्या अँग्लो इंडियन कम्युनिटीच्या तिथे काढण्यात आलेला आहे. करेक्ट आन्सर याचा विद्यार्थी मित्रांनो बी आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. आता हे बघा, खालीलपैकी कोणते स्टेटमेंट, आता हे सुद्धा फारच फॅक्च्युअल प्रश्न आणि फारच सोपा प्रश्न म्हणू शकतो. खालीलपैकी कोणते भारताच्या राज्यघटनेतील भाग 1 मधील कलम 1 ते 4 शी संबंधित आहे? आता तुम्हाला सगळ्याला माहित असला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो की कलम 1 जी आहे ती युनियन ऑफ इंडिया याच्याबद्दल मेन्शन करते, Union of India and its territories. ठीक आहे, तो युनियन अँड इट्स टेरिटरी बद्दल आर्टिकल 1 मध्ये मेन्शन करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये संघराज्य व त्याच्या राज्य क्षेत्राशी निगडीत गोष्टी तर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, पण दुसरं आता मूलभूत अधिकाराविषयी पार्ट 1 मध्ये नाही आहे, पार्ट 3 मध्ये आहे, तर दुसरं स्टेटमेंट चुकीचं आहे. अगेन न्यायाविषयी अगेन पार्ट 3 मध्ये आहे, आर्टिकल 32. ठीक आहे, आर्टिकल 32 सुप्रीम कोर्टचं, 226 हायकोर्टाचं. त्यानंतर कर्तव्याविषयी हे पार्ट 4A मध्ये आहे. ठीक आहे, कर्तव्याविषयी पार्ट 1 मध्ये नाही, भाग 1 मध्ये नाही आहे, पार्ट 4A मध्ये आहे. तर म्हणजे काय, तर याचा करेक्ट आन्सर आहे फक्त अ, फक्त अ कुठे आहे, तर तिसरं. याचा करेक्ट स्टेटमेंट विद्यार्थी मित्रांनो आहे ठीक आहे, हे बघा, आर्टिकल 1 काय आहे? युनियन अँड it's territory बद्दल आहे. आर्टिकल 2 कशाबद्दल आहे? Admission or establishment of new states. Article 3 कशाबद्दल आहे? Formation of new states, altering the boundaries of new state याबद्दल आहे. आणि आर्टिकल 4 काय म्हणतो की आर्टिकल 2 आणि आर्टिकल 3 च्या दरम्यान सरकार जे काही करेल ते कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट मध्ये येणार नाही. ठीक आहे, तर या गोष्टी. त्यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. अगेन सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, इथे आर्टिकल 371 बद्दल तुम्हाला विचारलेलं आहे आणि हे आर्टिकल मला वाटतं सगळ्या विद्यार्थ्यांना राज्यसेवेच्या पाठ असलंच पाहिजे. त्यामध्ये काय, identify the states without special status under article 371 and its sub articles of the Constitution of India. आता बेसिकली जर बघायला गेलं तर अनुच्छेद 371, फक्त 371 याच्यामध्ये महाराष्ट्र आणि गुजरातचा उल्लेख आहे, पण याच्या अंतर्गत जे उपअनुच्छेद आहे जसं 371 ए, बी, सी, डी यामध्ये विविध राज्यांसाठी स्पेशल प्रोव्हिजन करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये बघा तुम्हाला विचारले की कोणत्या राज्यांसाठी स्पेशल प्रोव्हिजन नाही आहे, तर त्यामध्ये विशेष करून पहिलं जे ऑप्शन आहे नागालँड आणि आसाम. नागालँडसाठी 371 ए आहे, आसामसाठी 371 बी आहे, म्हणजे पहिलं गेलं. आपल्याला विचारलंय की 371 अंतर्गत कोणत्या राज्यांसाठी स्पेशल प्रोव्हिजन नाही आहे. बी मणिपूर बघा, मणिपूरसाठी 371 सी, सिक्कीमसाठी 371 एफ, त्यानंतर मिझोरमसाठी 371 जी, नागालँडला तर 371 ए आहे. पण त्रिपुरा आणि झारखंड हे दोन राज्य असे आहेत की या दोन राज्यांना 371 सब कमिटी जे आहे किंवा 371चे सब आर्टिकल जे आहे याच्या अंतर्गत त्यांना स्पेशल प्रोव्हिजन देण्यात आलेलं नाहीये. म्हणजे याचा करेक्ट आन्सर विद्यार्थी मित्रांनो काय आहे? डी आहे. ठीक आहे, एकूण बघा, एकूण एवढं लक्षात ठेवा की आर्टिकल 371 अंतर्गत एकूण मिळून 12 राज्यांना तिथं विशेष प्रोव्हिजन तिथं देण्यात आलेलं आहे. आणि याचा उल्लेख किंवा हे चर्चेत याच्यासाठी होतं, राजस्थानमध्ये एका पब्लिक रॅलीमध्ये याच्याबद्दल तिथे विशेष उल्लेख केला गेला होता. त्या व्यतिरिक्त लद्दाखला सरकारनं प्रॉमिस केलंय की आम्ही त्यांना 371 अंतर्गत तिथं आणण्याचा प्रयत्न सरकार करते असं सरकार तिथं म्हटलेली होती, म्हणून चान्सेस होते की या स्पेसिफिक विषयावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता त्यानंतर तो फॅक्च्युअल प्रश्न अगेन की स्वातंत्र्यानंतरचा पहिला लोक अदालत कॅम्प 1982 साली कोणत्या राज्यात भरविण्यात आला होता? तर विद्यार्थी मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे गुजरात. ठीक आहे, आता हे पहिला लोक अदालत कॅम्प काय असतो? तर लोक अदालत बेसिकली याला इंग्रजी मध्ये म्हणतात ऑल्टरनेटिव्ह डिस्प्यूट रिझॉल्युशन मेकॅनिझम. म्हणजे कोर्टामध्ये जायच्या आधी काही असे जर कोर्टाच्या बाहेरच ते स्पेसिफिक जे काही झगडे आहेत, तंटे आहेत, ते जर त्याचं जर निवारण करता येत असेल तर ते काम कोणाचं असतं? लोक अदालतचं असतो. ठीक आहे, तर त्याच्यासाठी पहिली जी लोक अदालत आहे भारतामध्ये ती कुठे झाली होती? गुजरातमध्ये 1982. तर करेक्ट आन्सर बी आहे. त्यानंतर पी पट्टाभी सीतारामय्या यांच्यावर हा प्रश्न विचारलाय विद्यार्थी मित्रांनो की पट्टाभी सीतारामय्या हे खालील कोणत्या समितीचे अध्यक्ष होते. आता याच्यामध्ये एवढं लक्षात ठेवा की हाऊस कमिटी, सभागृह समिती म्हणजे हाऊस कमिटी म्हणजे लोकसभा राज्यसभाचे रूल्स कसे राहणार, काय राहणार याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली होती. त्यानंतर मुख्य आयुक्तांच्या प्रांताबाबत समिती म्हणजे जसं दिल्ली वगैरे जे आहे किंवा युनियन टेरिटरीज याबद्दल यांचे अधिकार काय असले पाहिजे, काय नसले पाहिजे, तर या दोन कमिटीजचे अध्यक्ष कोण होते? पटाभी सीतारामय्या हे होते. आणि नागरिकत्वाबाबत तदर्थ समिती आणि सर्वोच्च न्यायालयाबाबत तदर्थ समिती यांचे अध्यक्ष होते वरदाचारी, एस वरदाचारी या दोन कमिटीचे अध्यक्ष होते. आणि वरच्या दोन कमिटी, हाऊस कमिटी आणि committee on chief commissioner provinces याचे अध्यक्ष कोण होते? पटाभी सीतारामय्या. म्हणजे अ आणि ब. तर करेक्ट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ई. ठीक आहे, त्यानंतर पुढे वळूया. आता इथे तुम्हाला विविध ज्या बॉडीज आहेत त्यांचं स्थापना वर्ष तुम्हाला विचारलेलं आहे की भारतात National Commission for Protection of Child Rights याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर विद्यार्थी मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे 3, 2007 मध्ये करण्यात आली. आणि 2007 मध्ये कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आली? तर Commission for Protection of Child Rights Act 2005. Child म्हणजे भारतात कोण समजला जातो? 0 ते 18 एजच्या ब्रॅकेटमध्ये जे काही मुलं येतात त्यांना भारतामध्ये मुलं किंवा चाइल्ड समजल्या जातं. तर करेक्ट आन्सर याचा काय आहे? सी आहे. त्यानंतर खाली जाऊया. लैंगिक अत्याचार म्हणजे आता पॉस्को रिलेटेड हा कायदा जो आहे, Protection of Children from Sexual Offences Act was enacted in India in which year? कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर विद्यार्थी मित्रांनो याचं देखील करेक्ट आन्सर आहे बी, 2012. ठीक आहे, 2012 मध्ये हा स्पेसिफिक कायदा भारतामध्ये लागू करण्यात आला होता. त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना भारतात कधी झाली ते तुम्हाला विचारलेलं आहे. तर याची स्थापना बेसिकली बघायला गेलं तर भारतामध्ये झाली 1992 मध्ये. म्हणजे करेक्ट आन्सर इथं आहे ती. आणि ही कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आली आहे? National Commission for Women Act 1990 या कायद्याअंतर्गत या बॉडीची निर्मिती करण्यात आलेली आहे. आता त्यानंतर तुम्हाला विचारलंय खालीलपैकी कोणती कार्ये 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने केलेली आहे. आता यामध्ये राष्ट्रध्वजाचा स्वीकार हा 24 जानेवारी 1950 ला नाही केला गेला होता, हा स्वीकार केला गेला होता 22 जुलै 1947 ला. म्हणजे पहिला अ चुकीचा आहे. हा, राष्ट्रगीताचा स्वीकार बरोबर आहे, राष्ट्रगानाचा स्वीकार बरोबर आहे. आणि तिसरं डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भारताचे प्रथम राष्ट्रपती म्हणून निवड स्पेसिफिक 24 जानेवारी 1950 ला झालेली होती. तर हे तीन डिसिजन घेण्यात आले होते, म्हणजे ब क ड. तर ब क ड कोणते आहे? चौथा B is the correct answer. ठीक आहे, अगेन सोपा प्रश्न. त्यानंतर तर विद्यार्थी मित्रांनो इथे आपण Polity चे संपूर्ण 15 प्रश्न जे राज्यसेवा पूर्व परीक्षेत विचारले गेले होते त्याचं सखोल विश्लेषण आपण केलेलं आहे. कोणत्याही प्रश्नामध्ये जर तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये तिथे आपला कमेंट टाकू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो अजून एक महत्वाची अपडेट तुमच्यासाठी की Aeon IAS academy अंतर्गत आम्ही लवकरात लवकर 17 नोव्हेंबर पासून ब्रिज कोर्स आणतोय. आता हा ब्रिज कोर्सचा पर्पज असा आहे की नवीन पॅटर्नच्या अनुसार जे काही नवीन सब्जेक्ट तिथे ऍड झालेले आहे आणि जुन्या मुलांना नवीन पॅटर्नवर तिथे शिफ्ट होताना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी जाऊ नये म्हणून आम्ही हा ब्रिज कोर्स आणतोय. त्यामध्ये society, governance, international relation, internal security, हे सगळे जे काही नवीन टॉपिक्स आहेत याचं तुम्हाला सखोल मार्गदर्शन तिथे करण्यात येईल. आणि हा ब्रिज कोर्स आमचा 17 नोव्हेंबर पासून ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून तिथे अवेलेबल होते आणि खूपच माफक दरात Aeon IAS अकॅडमीतर्फे हा कोर्स तिथं आणण्यात येत आहे. तर तुम्हाला याची जर अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये Aeon IAS app दिलेली आहे, ती तुम्ही डाउनलोड करा, त्यावरून तुम्हाला उरलेली माहिती मिळेल किंवा आमचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे त्यावरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट आम्हाला अप्रोच करू शकता. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे आन्सर रायटिंग. 17 नोव्हेंबर पासूनच विद्यार्थी मित्रांनो आन्सर रायटिंगची बॅच Aeon IAS अकॅडमीतर्फे सुरू होत आहे. आमच्याकडे टॉप क्लास टीम आहे ज्याला UPSC आणि MPSC दोघांचाही अनुभव आहे. त्या अनुषंगाने उत्तर लिखाण कसं करायचं, काय करायचं, कमीत कमी वेळेत चांगलं उत्तर कसं लिहायचं या सगळ्या बाबतीत ते तुम्हाला मार्गदर्शन करण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात देखील तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला तुम्ही डायरेक्ट संपर्क साधू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये याची देखील लिंक दिलेली आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. Thank you.